कॉम्रेड
आपण त्याच्यातले शिलेदार आहे.
विचार
आपण एक कार्यकर्ता एक हजार माणसाचे प्रतिनिधी आहे. इथं आलेले सुद्धा ते गावात संघटन करतील सर्व. त्यांना ते हुशार होते की आज सगळे त्यांना आपल्यापेक्षा जास्त माहीत असतं कोणाला कसं सांगायचं काय माहिती. फक्त आपण त्यांना मार्गदर्शन करा की या दृष्टीने तुम्ही काम करा. आ- अशा प्रकारचे या ठिकाणी मला एवढंच सांगून आपल्याला माझं लांबलेलं भाषण संपवायचं की साहेबाची परवानगी घेऊन मी या ठिकाणी बोललो.
नवनिर्वाचित
कारण साहेबांना सखोल मार्गदर्शन त्यांचं आप- आपल्याला ऐकायचं आहे.
कॉम्रेड अशोक खराकर साहेब, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्ह्याचे पुढारी भास्कर लाने साहेब, आमचे किसान सभेचे जिल्हाध्यक्ष अशोक जाधव साहेब आणि ज्यांच्या लहानपणापासून मी नाव ऐकतो फुलंब्री तालुक्यामध्ये असे लाने काका पाटील.
आज ही परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आणि त्या लाने पाटील साहेबांचं जर आम्हाला फुलंब्री तालुक्यामध्ये काही मदत भेटली तर खूप चांगलं होईल. परंतु ते एक निष्ठ कार्यकर्ते आहे ला- जनता दलाचे. जर त्यांची आम्हाला जर मदत भेटली फुलंब्रीमध्ये तर काय काहीतरी तिथे बदल होऊ शकतो. आणि यावेळी अभय अभय टाकसर आणि मधुकर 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 खिल्लारे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून जे आहे तर आम्ही सिल्लोड तालुक्यामध्ये किसान सभेच्या माध्यमातून आमचं काम सुरू आहे आणि कॉम्रेड बाबू पाटील शिंदे.